नमस्कार, मी जुई गोगरी म्हणजेच तुमची लाडकी श्रावणी. ओळखलात ना मला? Sorry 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 sorry. आता नवी जन्मेन मी मधली तुमची लाडकी तनिषा.
अ, जुई, पहिलं तर स्वागत आहे तुझं स्टार मीडिया मराठीमध्ये. पुन्हा एकदा आपली भेट होते आणि नव्या मालिकेत तुझी एंट्री झालेली आहे.
Thank you.
पहिले तर काय सांगशील, कसं वाटतंय तुला?
खरंच खूप छान वाटतंय. परत सन मराठी या वाहिनीवर काम करतेय. सो हे नातं असंच जुळून राहू देत असं मला वाटतंय आणि खूप छान वाटतंय सेम प्लॅटफॉर्मवर काम करून.
बरं, चॅनल सेम आहे, कलाकार बदललेले आहेत. त्या कलाकारांना किती मिस करतेस आणि इथे तुझी गट्टी जमले का?
अं, त्या कलाकारांना खरं तर मी खूप मिस करते, कारण आमची एक वेगळीच बट्टी गट्टी होती, सगळी छान मज्जा करायचो आम्ही. पण अर्थात अ, आम्ही या सेटवर पण सेम धमाल करतोय, सेम मस्ती करतोय. अ, आपली शिल्पा आहे, मग अ, मणी आहे, मग रोहन आहे, मग आपले सरपोतदार काका आहे, शालिनी मावशी आहेत. सो सगळ्यांनी मला खूप छानपैकी एक्सेप्ट केलं, छानपैकी सांभाळून घेतलं आणि आपल्या कुटुंबात मला इन्व्हॉल्व करून घेतलं. सो thanks की तुम्ही मला खूप प्रेम दिलंय आणि असंच प्रेम देत राहा.
नक्कीच प्रेक्षक प्रेम देतच राहतील. श्रावणी म्हणून लोकांनी तुला हेट तर केलं होतं, वेगवेगळे तू शेड दाखवत होतीस. या मालिकेत सुद्धा निगेटिव्ह कॅरेक्टर करतेस. काय सांगशील की यावेळेला वेगळे काही कमेंट्स किंवा कॉम्प्लिमेंट मिळतात का?
हो, म्हणजे या वेळेला अजून तिथे तर मी उघड-उघड अ, अ, जरा निगेटिव्ह होते. इथे कसं आहे, आता मी सध्या सरपोतदार फॅमिली समोर अशी मी किती गुणाची ग बाय, मी किती गोड आहे, मी शहाणी आहे, मी सुसंस्कृत आहे असं दाखवते. पण आतल्या गाठीतली आहे मी. आणि बेसिकली मला सुजित सरपोतदारशी लग्न करायचं आहे आणि मला हा सगळा पैसा माझ्या नावावर करून घ्यायचा आहे. हा माझा हेतू आहे, कारण मला पैशांशी मतलब आहे, मला नावाशी मतलब आहे, मला बाकी माणसांशी मतलब नाहीये. सो आता मी सध्या त्यांच्याबरोबर गोडीगोडीने वागतीये, त्यांची मदत करतीये, पण माझं माझा हेतू खूप वेगळा आहे. सो अजून त्यांना माहित नाही की माझा हेतू काय आहे.
बरं, अ, जुई, एक मालिका संपल्यानंतर कलाकारांना वाट बघावी लागते की नेक्स्ट प्रोजेक्ट कधी येणार आपल्या हातामध्ये वगैरे होते. तुझे तर प्रयत्न सुरू होते, पण जेव्हा तुला कळलं की या मालिकेत तुझी एंट्री होणार आहे, आईची रिएक्शन काय होती?
आईची रिॲक्शन अशी होती की अरे वाह! म्हणजे अ, ती म्हणते की कधी कधी आपण अ, असं खूप वाट बघतो, मग आपण खूप टेन्शन घेतो. मग खरं तर तिने मला खूप सपोर्ट केला. दोन महिन्याचा माझा क समहाव दोन महिन्याचा गॅप गेला होता त्या सिरियलमध्ये आणि या सिरियलमध्ये. सो तेव्हा तिने मला खूप छान सपोर्ट केला होता. तिचं असं म्हणणं होतं की अजून खूप वेळ जरी लागला ना तरी तू बस आरामात, तू तुझे ऑडिशन दे, शांत डोक्याने कर सगळं, काही काळजी करू नको. आणि जेव्हा तिला कळलं की मी सिलेक्ट झाले आणि टॉप ऑफ that ती ही सिरियल रोज बघते, तर तिचं असं झालं की अजून एक कारण मिळालंय मला ही सिरियल बघायला. सो ती खूप हॅपी झाली, खूप तिला बरं वाटलं. आणि ऑफकोर्स आई आहे म्हटल्यावर तिला आपल्या मुलाचं सगळं छान वाटतं, तर तिला खूप छान वाटलं.
बरं, तू आत्ताच तू आत्ताच सांगितलंस की दोन महिने तू अ, मालिका संपल्यानंतर घरी होतीस.
सॉरी.
या दोन महिन्यात काय केलंस?
हो.
कारण कलाकारांना तुझ्या अ, चाहत्यांना ऐकायला आवडेल की दोन महिन्यात काय करत?
दोन महिन्यात ना मी फिरले, मी झोपले, मी स्वयंपाक केला, मी परत झोपले, परत उठले, फिरले, स्वयंपाक केला, जेवले, झोपले. एवढंच केलंय, बाकी काही नाही केलंय मी आयुष्यात. आणि ऑडिशन दिलेत.
बरं, स्वयंपाकावरून आता कळलं की आम्हाला आत्ताच शिल्पा शिल्पाचा आम्ही इंटरव्ह्यू केला होता, तेव्हा शिल्पाने तुझ्या राईस जे आणतेस त्याची तारीफ केली.
हम्म.
<laughs> काय सांगशील की डेली राईस तुझ्याकडून येतोय?
म्हणजे अ, मी ॲक्चुअली भाताडी आहे. मला फक्त भात आवडतो. मी पोळ्या नाही खात जास्त. पोळ्या खाल्ल्या तर अशा तव्यावरून आलेल्या असल्या पाहिजेत, तेव्हा मी खाते. अदरवाईज मी भातच खाते. सो माझ्याकडे भाताचे वेगवेगळे वेगवेगळे प्रकार असतात. कधी पालक राईस, कधी फ्राईड राईस, कधी नॉर्मल खिचडी, कधी खिचडी, कधी लेमन राईसच काय, किंवा कधी व्हाईट राईस विथ सम भाजी किंवा दाल, असं सगळं मी फक्त भात आणते. म्हणून इथे सगळे मला आल्यानंतर एकच प्रश्न विचारतात, आज कोणता भाताचा प्रकार आहे? मग त्यांना मी भाताचा प्रकार सांगते की मी यात काय काय टाकलंय. मग ते असं म्हणतात, अरे वा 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 वा.
जुई, तुझी मालिका सुरू होती तेव्हा ही सुद्धा मालिका सुरू होती. तुला टाइम मिळत नाही कारण कलाकारांना काम करत असताना टाइम मिळत नाही मालिका बघायला, पण तू या मालिकेला किती फॉलो करत होतीस किंवा तुला ओळखीचे म्हणजे चेहरे तर ओळखीचे होते, पण किती बघत होतीस ही मालिका?
अ, बघत म्हणजे असं कंटिन्युअसली ॲक्चुअली बघत नव्हते. सो सॉरी, असं नाही केलं पाहिजे. पण अ, तरी मी कंटिन्युअसली असं बघत नव्हते. पण येस, आपण सेम प्लॅटफॉर्मवर होती सीरियल, सो ते एक फॉलोअप असायचं की या सीरियलमध्ये काय चालू आहे, त्या सीरियलमध्ये काय चालू आहे. तर मला बेसिकली अर्धी स्टोरी माहिती होती आणि अगेन मी सांगितलं की माझी आई बघायची. सो ती मला घरी पोहोचल्यावर रोज सांगायची, आज तुमच्या सीरियलमध्ये हे झालं, मग नवी जन्मेनमीमध्ये हे झालं, मग ती थोडी इंटरेस्टिंग वाटते, तुमची आता इंटरेस्टिंग आहे, हे सगळं ती मला सांगायची. म्हणून मला माहित होतं की बेसिकली स्टोरी काय चालू आहे.
बरं, त्या मालिकेत साडी आणि सगळं गेटअप असायचं, याच्यामध्ये थोडं वेगळं आहे, कुठलं जास्त तुला आवडतं?
मला ना दोन्ही आवडतं, कारण साडी नेसायला पण आवडते, कारण मग आपल्याला मुरडायला मिळतं की अरे वा वा वा, मग मी साडी नेसली, असं करून सगळं छान वाटतं. आणि मग असं सिम्पल कुर्ती जीन्स म्हटल्यावर पण कोण नाही म्हणणार आहे ना. एकदम कम्फर्ट झोन, कुठे पण उड्या मारा, काही करा, कुणाला काही फरक पडत नाही. सो दोन्ही कॉस्ट्युम मला प्रिय आहेत. श्रावणी पण प्रिय आहे आणि तनिषा पण प्रिय आहे.
बरं, त्या सेटवरती पीजे मारत म्हणजे वेगवेगळे जोक वगैरे, या सेटवरती असं काय घडलंय का?
अ, अजून तरी नाही, पण अ, मी मणीला ॲक्चुअली थोडं पिळा पिडायला असं सुरुवात केलेली आहे आणि त्याने ॲक्चुअली थोडं होकार दिला होता की अरे वा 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 वा, मस्त मस्त मस्त, कर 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 कर, असं म्हटल्यानंतर मी थोडं चिमटे काढायला सुरुवात केली आहे. पण मला आता असं वाटतंय की मी <laughs> खूप जास्त त्याला पिडतीये, तर मी थोडंसं कमी करेन. पण ऑफकोर्स तिथे मी खूपच जास्त पिडलं होतं, कारण तिथे सगळे मला लहान मुलगी आहे, छोटीशी आहे आणि ते सगळे असे वयाने मोठे होते, तर सगळे मला सांभाळून घेत होते. आता हे कसं नवीन नवीन आहे ना, तर यांना थोडं पिडायला वेळ लागेल, पण नक्कीच मी यांना पण पिडेन. Stay with me. Yes.
लवकरच रील बघायला पण आवडतील यांच्यासोबत तुझे.
<laughs>
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you so much, तू मला छान असं बोलू दिलंयस इथे. मी खूप दिवसांनंतर एवढं बोलले आहे आणि तुला माहीतच आहे मला बोलायला किती आवडतं. सो प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की आता माझी नवीन मालिका नवी जन्मेन मी ही बघायला विसरू नका, रोज रात्री दहा वाजता. आणि आता मला ना ॲक्च्युली शॉर्टसाठी बोलवलंय, पण तनिषावर प्रेम करायचं सोडायचं नाही, ठीक आहे? तनिषा करेल तुमचा गेम फिनिश.